नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे बऱ्याच भागात आपल्याला पावसाला खंड पाहायला मिळत आहे, तर बऱ्याच भागात रिमझिम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. सर्वांना विनंती करतो, तुम्ही जर चॅनलवर प्रथमच व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. शेतकरी मित्रांनो, आपण नेहमी खरी आणि चांगली बातमी शेतकऱ्यांना पोहोचवण्याचं काम आपण करत आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही भरोसा नक्की ठेवा. आपण चांगली अपडेट जे आहे शेतकरी मित्रांना देत असतो. आगामी जर काही काळात बघितलं तर शेतकरी मित्रांनो, कोकण किनारपट्टी आता पावसाविना असणार आहे. त्याचप्रमाणे मराठवाड्यामध्ये सुद्धा जे काय होतं आहे, स्थानिक वातावरण निर्माण होऊन जर रिमझिम पाऊस पडला तर त्याला थोडा आपण पाऊस म्हणत नाही. कमीत कमी एक 40-45 मिनटं एक तास पाऊस झाला पाहिजे तर आपण म्हणू शकतो की चांगला पाऊस झाला. एक रिमझिम आली 5 मिनटं, त्याला आपण म्हणू शकत नाही की पाऊस आला. आता बघा तुम्ही नगर, पुणे आणि सातारा, जळगाव, बुलढाणा सहित विदर्भात म्हणजे संपूर्ण विदर्भात आता पुढील काही दिवस पाऊस असणार. तर मराठवाड्यातील काही भागात थोडा पावसाला खंड आहे आणि कोकण किनारपट्टीवर तर आता कमीत कमी पुढचे काही दिवस जे आहे पावसाला आपल्याला जे आहे खंड या ठिकाणी पाहायला मिळणार.